चौदावी विधानसभा तर मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यानं संपुष्टात आलेली आहे, मात्र आता पंधराव्या विधानसभेचा चेहरा नेमका कोण या प्रश्नाचं उत्तर मात्र maharashtra ला अद्यापही मिळालेलं नाही. आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत राजू वाघमारेजी. राजूजी, एकंदरीत जी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे की एकनाथ शिंदे हा देखील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचे दावेदार असू शकतात, शिंदे गटाच्या सगळ्या आमदारांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांची देखील ती इच्छा आहे, मात्र वारंवार एकच स्टेटमेंट दिलं जातंय की महायुतीचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो तुम्हाला मान्य असेल, मात्र त्या पलीकडे जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत ही जनभावना आहे का? तुमच्या केडरचं काय म्हणणं आहे?
आमच्या कॅडरचं, नेत्यांचं, सगळ्यांचं, आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की पूर्ण maharashtra चं मत असं आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री व्हावेत. आपण बघत असाल सगळ्या मंदिरांमध्ये, गावखेड्यामध्ये सगळेजण, लाडक्या बहिणी घ्या, लाडके भाऊ घ्या, सगळेजण रस्त्यावर आहेत, वारकरी पंथ आहेत. सगळ्यांचं मत आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून सगळ्यांनी साकडं घातलेलं आहे. गणपती बाप्पाकडे विनवणी करतायत. आता बाप्पा पावतो आम्हाला, असं सगळ्यांना पावतो, आम्हाला पण पावेल अशी आमची इच्छा आहे आणि बाप्पा पावावं अशी आमची बाप्पाचरणी सगळ्यांनी, जशी maharashtra च्या सगळ्यांनी प्रार्थना केली, आम्ही पण केलेली आहे. आता शेवटी निर्णय जो आहे तो सर्वोच्च महायुतीच्या नेत्यांचा आहे, तो जो घेतील तो. पण maharashtra ला जर तुम्ही कल घेतला तर maharashtra ला एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री पाहिजेत. पण आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी निवडणुकीच्या आधीही आजही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका मुख्य सहप्रवक्ता म्हणून आम्ही मांडतोय की मुख्यमंत्री पदासाठी सर्वोच्च महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आमच्यात कुठचाही मतभेद मनभेद नाही आणि mahayuti म्हणून आम्ही एक संघ एकत्र आहोत पुढे जाण्यासाठी.
नक्कीच. मात्र जागा वाटपाच्या वेळी दोन्ही बाजूंना चर्चा होती, महाविकास आघाडी असेल किंवा mahayuti असेल, की निवडणुकीच्या पूर्वीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरवण्यात यावा. जागा वाटपाच्या वेळी निवडणूक पूर्व चर्चांमध्ये अशी काही बातचीत झालेली होती का महायुतीमध्ये? जी बातचीत दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना म्हणजे त्यावेळेचे एकसंध असणारी शिवसेना उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये मातोश्रीच्या बंद खोलीआड काही चर्चा झाली होती, त्याच्या बऱ्याचशा बातम्या देखील झाल्या, तशी काही चर्चा झाली होती का?
नाही, पहिली गोष्ट की बद्ध खोलीमागे चर्चा झाली असं उद्धवजी म्हणतायत, पण त्याचा नकार तर सगळ्यांनी केलेला आहे. आदरणीय अमित शहाजींनी पण केलाय, आदरणीय देवेंद्रजींनी पण केलाय. त्याच्यामुळे रूमच्या भिंती या बोलू शकत नाहीत, याचा ॲडव्हान्टेज कदाचित उद्धवजी घेत असले पाहिजेत त्यावेळी. आताची परिस्थिती की मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर बोलणं नव्हतं, आम्ही महायुतीने हे स्पष्ट ठरवलं होतं तिन्ही पक्षांनी की निवडणुकीला जो चेहरा लागतो ते नेतृत्व आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या चेहऱ्यावर हे इलेक्शन आम्ही लढलो, या निवडणुका आम्ही लढलो आणि त्याची मान्यता तिन्ही पक्षांनी दिली होती. त्या मान्यतेमुळे आणि ती निवडणूक आम्ही जिंकल्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमचं पारडं थोडं मुख्यमंत्री पदासाठी जड राहील, कारण आमच्या चेहऱ्यावर आम्ही निवडणुका लढवल्यात. आणि त्याचबरोबर मला एक नमूद करावं असं वाटतं की आदरणीय देवेंद्रजींनी पण असं स्पष्ट बोललेले आहेत की ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री बनेल असं काही ठरलेलं नाही, हे स्वतः आदरणीय देवेंद्रजी फडणवीस म्हणालेले आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारे आमच्या भावना आणि आमच्या गोष्टी अगदी स्पष्ट आहेत आणि सगळ्या पक्षांनी हे ठरवलंय की सर्वोच्च नेत्यांचे निर्णय मान्य करावे, त्याच्यामुळे त्याच्याप्रमाणे आम्ही जाऊ.
बरं, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री असं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही. देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे तसं सांगितलं असं तुम्ही म्हणताय. जर सूत्र कुठलंच ठरलेलं नसेल तर जनभावनेच्या आधारावर हा चेहरा ठरवला जावा असं वाटतंय का?
जनभावनेच्या आधारावरच निवडणुका घेतल्या जातात. जनभावनेचा आदर करूनच जनता राज्यकारभार करणारा पक्ष किंवा गट ठरवते. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःची स्टेटमेंट दिलेली आहे की ज्या पक्षाचे आमदार जास्त निवडून येतील त्याचाच मुख्यमंत्री बसेल असं काही नाही, असं स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षाच्या संख्येवर मुख्यमंत्री बनणं हे त्यांनी सांगितल्यामुळे तसं काही नाही आहे. सर्वोच्च नेते जो निर्णय घेतील तो मान्य असायला पाहिजे असं सगळ्यांनी सांगितलं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की जनभावनेच्या आधारावर मुख्यमंत्री बसावा असं वाटतं का, तर मला असं वाटतं की आपण राजकारण करतो हे जनभावनेच्या हिशोबाने करतो आणि जनभावनेच्या आधारावर आपण या गोष्टी करत असल्यामुळे जनभावनेचा आधार आणि जनभावनेचं आदर राखून मुख्यमंत्री पद दिलं तर चांगलं, असं आम्हाला दिलं तर चांगलं होईल असं आम्हाला वाटतं.
नक्कीच. त्यामुळे राजू वाघमारे यांचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की जनभावनेच्या आधारावर हे मुख्यमंत्रीपद दिलं जावं. इतकंच नाही तर मुख्यमंत्री पदासाठी जनभावना लक्षात घेता आणि कुठलंही सूत्र ठरलेलं नसल्याने ज्या नेतृत्वात या निवडणुका लढवल्या गेल्या त्या एकनाथ शिंदेंचं पारडं जरूर जड आहे, अशा पद्धतीचे अशा पद्धतीचे स्टेटमेंट्स आता एकनाथ शिंदे गटाकडून येत आहेत. मात्र सर्वोच्च नेते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं सुद्धा सांगितलं जात आहे. कॅमेरामन सागर सह मनुष्य पाठक, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.